हॅलो फ्रेंड्स, आजही मी एका इन्स्ट्रुमेंटची माहिती तुम्हाला सांगणार आहे जे आपण घरी देखील यूज करू शकतो आणि ब्युटी पार्लरमध्ये सुद्धा यूज करू शकतो. असे हे इन्स्ट्रुमेंट आहे, टू इन वन आहे. याचा वापर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. कसा करायचा ते हे व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात येईल. तर हे किमी या कंपनीचं एक curling machine आहे. हे तुम्ही केसांना, स्ट्रेट केसांना हेअरस्टाईल करण्यासाठी देखील वापरू शकता किंवा स्ट्रेट केसांमध्ये जर हेअरस्टाईल होत नसेल तर याचा वापर करून तुम्ही स्ट्रेट केसांना थोडासा वेवी लुक आणू शकता. याला टॉंग देखील म्हणता येईल, टॉंगही आपण करू शकतो आणि हेअरस्टाईल कर हेअरस्टाईल करण्यासाठी देखील आपण हे यूज करू शकतो. याचा वापर कसा करायचा, काय करायचा हे व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात येईलच. जर तुमचे केस खूपच स्ट्रेट आहेत, सिल्की आहेत, केसांना अजिबातच वेव नाही आणि हेअरस्टाईल करताना त्यामध्ये जर प्रॉब्लेम येत असतील तर अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे मशीन फक्त हजार नऊशे रुपयापर्यंत मिळतं. हे मशीन आणून तुम्ही घरच्या घरी देखील याची मशीनने तुम्ही टॉंग करून हेअरस्टाईल क्रिएट करू शकता. फार काही अवघड नाही आहे. याला दोन प्रकारे बटन असतात. या बटनाचा वापर करून तुम्ही टेम्परेचर कमी जास्त देखील करू शकता. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं होतंच की आपल्याला टेम्परेचर कसं सेट करायचं आहे. याला दोन प्रकारे आपण टेम्परेचर सेट करू शकतो. एक ऑनचं बटन असतं, ते ऑन केल्यानंतर एक आणि दोन असं याला टेम्परेचर असतं. दोनवर ठेवलं की खूपच हार्ड होतं. ही मशीन गरम व्हायला थोडासा वेळ लागतो, पण एकदा मशीन गरम झाली की तुम्हाला अगदी काही मिनिटातच टॉंग तुमचे तयार होणार आहेत. जर सिल्की केस असतील त्यांच्यासाठी तर हा पर्याय खूपच छान आहे, कारण याचा वापर करून तुम्ही सिल्की केसांना एक वेगळा लुक देऊ शकता आणि स्ट्रेट केसांना एक वेवी लुक लुक देऊ शकता. व्हिडिओमध्ये बघितल्यावर तुमच्या लक्षात येईलच. अशी देखील तुम्ही हेअरस्टाईल ठेवली तरीही छान दिसते. याच्यावर तुम्ही हार्ड स्प्रे यूज केला तरीही छान वाटतं, बघू शकता. असं टॉंग मशीनने करायला थोडासा वेळ आपल्याला जास्त लागतो, पण ह्या मशीनचा वापर करून जर तुम्ही टॉंग केलेत केसांना तर केसांना टॉंगही लवकर होणार आहे आणि आपलं कामही फास्ट होणार आहे. बघा, जेव्हा आपल्याला ब्राईड तयार करायला जायचं असतं त्यावेळेस आपल्याला अजिबातच टाईम नसतो किंवा सायडर मेकअप आपण जेव्हा तयार करायला जातो त्यावेळेस आपल्याला हेअरस्टाईल करायला अजिबातच वेळ नसतो. त्यासाठी तुम्ही ही मशीन आपल्या व्हॅनिटीमध्ये ठेवू शकता. अगदी काही मिनिटामध्ये, म्हणते अगदी काही सेकंदात तुमची ही हेअरस्टाईल तयार करून होणार आहे. ह्या हेअरस्टाईलचा वापर करून, ह्या टॉंग मशीनचा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या देखील हेअरस्टाईल करू शकता.
जर तुम्हाला बघायचं असेल हेअरस्टाईल कशा तयार करायच्या तर मला कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त कमेंट करा. म्हणजे ह्या मशीनवरची जेव्हा आपण टॉंग करतो तेव्हा हेअरस्टाईल कशी करायची याचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि हो, तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या.